MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.
स्वच्छता ही सेवा आहे. एक कदम स्वच्छता की ओर.
MavalSatya लायब्ररीमध्ये मी रामदास वाडेकर. महात्मा गांधी जयंतीचं औचित्य साधून वेगवेगळ्या सामाजिक संस्थांच्या वतीने तळेगाव शहरामध्ये स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं. या सगळ्या
गोपाळा देवकी नंदिनी गोपाळा. अरे बाबा, न कचरा करू नका रे. तुम्ही कचरा करताय, दुसऱ्यांचं आयुष्य खराब व्हायला लागले. हे प्लास्टिक तिथं बघावं तिथं प्लास्टिक. आमच्या काळी असं नव्हतं रे बाबा.
Rotary Club of Talegaon M I D C, friends group शिक्षक मित्र परिवार तळेगाव दाभाडे, नवक्षितिज मतिमंद संस्था आंबी आणि Swami Vivekananda English medium school Talegaon Dabhade यांच्या संयुक्त विद्यमाने निर्मल भारत अभियान आज गांधी जयंतीनिमित्त ह्या तळेगाव परिसरातली स्वच्छता मोहीम आम्ही हा उपक्रम घेत आहोत. त्यानिमित्तानं हे सर्व ग्रुप आणि सर्व रोटरी क्लबचे मेंबर या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही स्टेशन चौकापासून या ठिकाणी निमफाट्यापर्यंत या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवणार आहोत. प्लास्टिक, कागद आणि रस्त्यावर आलेला सर्व कचरा आम्ही हा पिशवीमध्ये भरत आहोत. या ठिकाणी जवळपास पन्नास ते साठ आमचे ग्रुप मेंबर या ठिकाणी या मोहिमेत सहभागी झालेले आहेत. आत्तापर्यंत पंचवीस पिशव्या या ठिकाणी भरलेल्या आहेत.
तळेगावकरांना आव्हान करतो की आपला जो कचरा आहे, जे प्लास्टिक आहे, आपण इतरत्र न टाकता आपण पिशवीमध्ये एकत्र करून ते दररोज आपल्या घरी येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यामध्ये टाकावं.
आज गांधी जयंतीनिमित्त नवक्षितिज मतिमंद मुलाची संस्था यांच्यातर्फे स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहेत.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.